त्यानंतर एक सविस्तर बातमी पाहूयात. जीबीएस म्हणजेच गुईलेन बॅरे सिंड्रोम. उच्चारायलाही महाकठीण असलेला हा आजार सध्या पुण्यात धुमाकूळ घालतोय. हा आजार कशामुळे होतो, कशामुळे पसरतो, कोणत्या वयोगटाला त्याचा धोका आहे, त्याचा प्रसार रोखायचा कसा, या सगळ्याबाबत वैद्यकीय क्षेत्रात सध्या स्पष्टता नाहीये. हा आजार पाण्यातून पसरतो असा अंदाज असल्यानं पुणे महापालिका सध्या पाण्याचे नमुनेही तपासते. पण अगदी काही तासात मेंदूवर ताबा घेऊन अवघं शरीर लुळं करणारा हा आजार सध्या चिंतेची बाब बनलाय. नाव सुबोध झारे, वय अठ्ठावन्न, राहणार बडोदा, गुजरात, व्यवसाय नोकरी. सहा महिन्यांपूर्वी सुधीर झारे यांची इतकीच ओळख होती, पण सध्या वैद्यकीय क्षेत्रासाठी ते एक महत्त्वाची केस स्टडी आहेत. सहा महिन्यांपूर्वी सकाळी सुबोध झारे नेहमीप्रमाणे उठले, पण रोजच्याप्रमाणे ना त्यांना फोन उचलता येई ना चहाचा कप. सगळ्या हाताला मुंग्या येत होत्या. त्यांनी तातडीनं डॉक्टर गाठलं, औषध घेऊन घरी आले. पण दोन दिवसात हाताला येणाऱ्या मुंग्या शरीरात सगळीकडे जाणवू लागल्या. आता मात्र डॉक्टरांनी न्यूरोसर्जन गाठण्याचा सल्ला दिला.
तर मला ह्या व्हायरसचं इन्फेक्शन झाल्याचे सिम्पटम्स एकोणीस ऑगस्टला दिसायला लागले. सो मी सकाळी जसं उठलो तसं आपण चूळ भरण्याकरता जे अशा हात करतो, मला अशी बोटं जोडता येत नव्हती. ते असं राहिलं ते असंच राहिलं होतं. सो त्या दिवशी एकोणीस तारीख वीस तारीख म्हणजे हे दोन्ही हाताच्या म्हणजे या लेवलला ते व्हायरस इन्फेक्शन झालं होतं. माझ्या डॉक्टरांना सुरुवातीला वाटलं मेयोसायटिस आहे.
गुईलेन बॅरे सिंड्रोमचं निदान झाल्यावर झारे हादरले, कारण या आजाराबद्दल त्यांनी कधीही ऐकलं नव्हतं. लाखात एखाद्या व्यक्तीलाच हा आजार होतो. निदान झाल्यापासून बरे होईपर्यंत झारेंना अनेक उपचार घ्यावे लागले. या आजाराच्या उपचारांसाठी येणारा प्रचंड खर्च झारे कुटुंबियांनी कसाबसा सहन केला.
त्यांनी माझी तिथे एन सी व्ही टेस्ट केली, नर्व कंडक्टिव्हिटी व्हेलोसिटी टेस्ट. आता ही टेस्ट झाल्यानंतर डॉक्टरनी, न्यूरोलॉजिस्टनी जाहीर केलं की तुम्हाला जी बी एस, गुलेर बार सिंड्रोमचं अमन व्हेरियंटचं इन्फेक्शन आहे. डायग्नोसिस पटकन झालं. पाचव्या दिवशी संध्याकाळी मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होऊन इंजेक्शन घ्यायला सुरुवात केली होती. इम्युनोग्लोबुलिन नावाचं इंजेक्शन असतं, इंट्राव्हिनस, तेच घ्यायला लागतं. आता हे इंजेक्शन असं असतं की हे इंजेक्शन तुम्हाला तुमच्या बॉडी वेटच्या प्रपोर्शनेट घ्यायचं असतं. माझं बॉडी वेट होतं पासष्ट. सो मला सव्वीस इंजेक्शन इंट्राव्हिनस घ्यायची होती आणि ती इंजेक्शन्स I C यूमध्ये अंडर ऑब्झर्वेशन्स घ्यायची असतात. सो बावीसला ॲडमिट होऊन अठ्ठावीसला डिस्चार्ज मिळेपर्यंत पहिली वीस इंजेक्शन I C यूमध्ये आणि सेमी I C यूमध्ये उरलेली सहा इंजेक्शन्स देऊन या इंजेक्शननी इंजेक्शनचं काम करायला सुरुवात केली. नर्व्ज रिपेअर आणि मसल थोडे रिपेअर करण्याचं काम पुढचं काम असतं. आणि जे मस्ट आहे, ज्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो आयुष्यभर, ते म्हणजे फिजिओथेरपी. पंधरा दिवसाची रिलिजियस आणि रिगरस फिलॉसॉ ती फिजिओथेरपी केल्यानंतर मी उठून उभा राहायला लागलो, बिना आधाराचा चालायला लागलो.
पण पुण्यातील शेट्टी कुटुंबातील सतरा वर्षांच्या या जुळ्या भावांना या आजारामुळे अनेक रुग्णालयाच्या फेऱ्या माराव्या लागल्या. दोन हजार तेवीस मध्ये या दोघांच्या आजोबांना हा आजार झाला होता. आजोबा बरे झाले, पण आता या दोघांनाही हाच आजार झालाय.
माझ्या वडिलांना तेवीसमध्ये ऑलरेडी जी बी एस झाला होता. सो आम्हाला माहिती आहे की नक्की काय काय होतं. आणि भाच्याला डिसेंबर चोवीस पंचवीसच्या दरम्यान एक हलकासा ताप येऊन गेला होता आणि एक दोन दिवसानंतर त्याचे पाय थोडेसे चालणं किंवा त्याची चाल, म्हणजे ते आपण म्हणतो ना, ते चालणं थोडंसं अवघड झालं होतं त्याला. आणि मग त्यांनी तिथल्या एका लोकल डॉक्टरला दाखवलं. मग ज्यांनी रेफर केलं मणिपालला, मणिपाल हॉस्पिटल एक मोठं हॉस्पिटल आहे ते. आणि त्यांनी तिथं किंमत सांगितली एक दहा लाख रुपयापर्यंत लागतील की ट्रीटमेंटसाठी. आणि त्याच्यानंतर मग दहा लाख एका मिडल क्लास फॅमिलीला जमणार नाही.
जीबीएस हा आजार नेमका काय आहे तो पहा. जीबीएस हा अत्यंत दुर्मिळ आजार आहे. एक लाख लोकांमध्ये एखाद्याच व्यक्तीला होतो. अशक्तपणा आणि हातापायांना मुंग्या येतात. श्वास घ्यायला, गिळायला, बोलायला त्रास होतो. वेगवेगळ्या कारणांमुळे हा आजार होऊ शकतो. बॅक्टेरियल इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शनमुळे होतो. मेंदूवर परिणाम होतो, शरीराच्या हालचाली मंदावतात. चेतासंस्था, मज्जातंतूच्या चाचण्या निदानासाठी गरजेच्या. रुग्ण पूर्ण बरा होण्यासाठी काही महिने लागू शकतात. पुण्यात सध्या वीसहून अधिक रुग्णांना या आजाराची लागण झाली आहे. या सगळ्या रुग्णांवर वेगवेगळ्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
तर त्याच्या केसेस काही प्रमाणात आपल्या भागात वाढत आहेत अशा स्वरूपाच्या बातम्या येत आहेत आणि त्या अनुषंगाने आपण एक प्राथमिक चौकशी कालपासून सुरू केलेली आहे. तर आपल्या इथे जे वेगवेगळे हॉस्पिटल आहेत पुणे मनपाच्या हद्दीमध्ये, जसं की सह्याद्री हॉस्पिटल आहे, पुणा हॉस्पिटल आहे, भारती हॉस्पिटल आहे, अशा तीन चार हॉस्पिटलमध्ये मिळून एक साधारण बावीस केसेस सस्पेक्टेड गुलेनबारी सिंड्रोमच्या आहेत असं प्राथमिक स्वरूपात आपल्याकडे माहिती आली होती. त्या अनुषंगाने आपण कालपासून डिटेल चौकशी करतोय. त्या बावीस पैकी सहा केसेस या पुणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातील रहिवासी आहेत. साधारण या सहा पैकी तिघांच्या मध्ये सस्पेक्टेड गुलेनबारी सिंड्रोम असं रोगनिदान डॉक्टरांनी केलेलं आहे. तीन केसेस अजून अंडर इन्व्हेस्टिगेशन आहेत.
पण या आजाराबाबत अनेक प्रश्नांची स्पष्ट उत्तरं नाहीयेत. वेगवेगळ्या भागात एकाच वेळी रुग्ण कसे? आजार नेमका कशाने पसरतो? सिंड्रोमची कारणं नेमकी काय? शस्त्रक्रियेनंतर हा आजार होऊ शकतो का? लसीकरणानंतर हा आजार होऊ शकतो का? आजाराचं निदान करण्यासाठी चाचण्या काय? आजाराचं निदान करणं गुंतागुंतीचं का आहे? आजारावर ठोस उपचार पद्धती आहे का? अनेक महिन्यांनंतरही हालचालीत अडचणी का? लवकर निदान झालं तर रुग्ण बरा होऊ शकतो, पण वेळेत निदान होऊन उपचार झाले नाहीत तर रुग्णांना अनेक त्रासांना सामोरं जावं लागू शकतं. Revati Hingwe, N D T V Marathi, Pune.